नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गावाकडचे उद्योग या चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत मित्रांनो. तर बघा, आज आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये सकाळी 4:30-5 वाजता राजस्थानी बोकडांची टॉप क्वालिटी राजस्थानी बोकडांची गाडी आलेली आहे. तर बघू शकता क्वालिटी, अजून त्यांना चरायला सोडल्या नसल्यामुळे तसं दिसतंय ते आता थोडे खराब. कारण काय होतं माहिती आहे का, रात्रभर प्रवासात कालचे परवा बसले टाकलेले असतात, त्यामुळं प्रवासात थोडे खराब होत असतात. पण मग एकदा बाहेर चरायला एक तास जरी चरले ना, तर मग बघा त्यांचे फोटो भरल्यावर क्वालिटी शेळ्यांची, पिल्लांची, बोकडांची. तर बघा ही क्वालिटी आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये येत असते. छत्रपती संभाजीनगर, जुने औरंगाबाद, सिल्लोड, मेन सिल्लोड तालुक्यातच ही गाडी उतरत असते मित्रांनो. तर ज्यांना कोणाला बुकिंग करायचं किंवा घ्यायचे असतील त्यांनी सिल्लोड तालुक्याला भेट द्या आणि दिलेल्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. टॉप क्वालिटी राजस्थानी तुम्हाला कोणत्या जातीचे पाहिजे ते ते बघा आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये कोटा, सोजत, मालवा, हंसा, तोतापरी, जमनापेरी, अजून शिरोई या जातीचे बोकड किंवा फळकर पाटीसुद्धा येतात. तुम्हाला जर बोकड लागत असतील लागवडीसाठी किंवा ब्रीड, समजा तुम्हाला स्वतः कटिंग मार्केटसाठी जर लागत असली तरी तुम्ही हे बोकड घेऊ शकता. किंवा तुम्हाला फळकर पाटी ज्या लागवडीयोग्य ज्या पाटी आहेत वेगवेगळ्या जातीच्या त्यासुद्धा घेऊ शकतात मित्रांनो. तुम्ही एकदा क्वालिटी बघा, स्वतःच्या नजरेने बघा आणि मग तुम्ही ठरवू शकता की आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये क्वालिटी बघा. हा बोकड बघा कसा एकदम टॉप क्वालिटी, अशी क्वालिटी आपल्या सिल्लोडमध्ये येत असते मित्रांनो. आता सकाळीच वाजले 7:30, 8 वाजलेले, तुम्हाला हा व्हिडिओ संध्याकाळी बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला आपले राजस्थानी बोकड घ्यायचे त्यांनी ज्यांना आपलं व्हिडिओ शेअर करू शकता मित्रांनो आणि त्यांनासुद्धा सजेस्ट करू शकता की. तर बघा तुम्ही स्वतःच्या नजरेने या, अवश्य भेटा मित्रांनो. तर आता काय रेट आहे, काय भाव आहे, आपण पुढं डायरेक्ट व्यापाऱ्यासोबत तर बोलणारच आहे. तोपर्यंत तुम्ही क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आलेली आहे आज सिल्लोडमध्ये. तर सिल्लोड तालुका, छत्रपती संभाजीनगर, परत एकदा ॲड्रेस सांगतोय, नक्की तुम्ही या, भेट द्या. चला तर बाहेर काढणं चालू आहे. तर आता बघा शिरोई, सोजत, अजून कोटा, मालवा अशा प्रकारचे पूर्ण आलेले माल. तर तुम्ही एकदा क्वालिटी बघा, दिलेल्या नंबरवर कॉल करा, येऊन प्रत्यक्षात भेटा. सिल्लोड तालुका, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड तालुका जेमतेम तुम्ही गुगल मॅपवर सुद्धा सर्च करू शकता, लगेच येईन. सिल्लोडपासून तुम्ही जर समजा सिल्लोड कन्नड हायवेच्या आसपास जरी आले आणि कॉल जरी केला तुम्हाला योग्य ॲड्रेस सांगण्यात येईल मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता एकदा, ही क्वालिटी आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये प्रत्येक दर गुरुवारी येत असते.
तर तुम्ही आता विचार आपण काय रेट आहे काय नाही, प्रत्यक्षात कॉल करून विचारा. तर चला, हे बघा क्वालिटी आता बाहेर आलेले मोकळे, बघू शकता क्वालिटी. हे बघा क्वालिटी, हे क्वालिटी. हा, तर आपने या गाडीमध्ये कोणकोणते बकरे आणले आज?
याच्यात सुजत आहे, कोटा आहे, सिरोही आहे, आपला तोतापरी आहे, अजमेरी आहे.
हां. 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 अजमेरी कौन सी?
अजमेरी है.
कौन सी दिखाओ मुझे भी, लोगों को देखना चाहिए कि क्वालिटी कैसी आती है हमारे सिल्लोड तालुके में. ऐ बाजूला अरे दर्शक, हे देखो अजमेरी. हे बघा मित्रांनो, अजमेरीचा बोकड. हे बघा, अशी क्वालिटी आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये येत असते मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी आज गुरुवार दुपारपर्यंत कॉल करू शकता आणि जर तुम्हाला लांबचा प्रवास असेल तर बुधवारी सुद्धा कॉल करून बुकिंग करू शकता, जेणेकरून तुम्हाला यायला सोपं पडेल आणि तुम्ही बुकिंग करून कोणत्या जाती बोकड लागतात ते सुद्धा कॉल करून सांगू शकता, त्यानुसार तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. समजा तुला हे तोतापरीचा बकरा आहे बा.
तोतापरी.
हे बा क्वालिटी, क्वालिटी बघा. आता भाऊ, काय काय रेटचे आता समजा हे आपल्या जर कस्टमर आलाय का आता यूट्यूबचे व्हिडिओ बघून, तर कसे देणार तुम्ही हे बोकड?
किलोनं भेटणार आपल्याला.
किलो ना?
हा, किलोनं भेटणार.
किलो काय किलो?
550 रुपये, 500 रुपये किलो, जसं लागेल तसं.
अच्छा, इथं गिरायक आल्यावर थोडंफार कमी जास्त भाव होईल ना?
होऊन.
ओके मित्रांनो, बघा, साडेचार सा 500, 550 आता हे सांगण्याचं आहे. तर तुम्ही प्रत्यक्षात जर आले किंवा कॉल केला, तुम्हाला जर 10 पट्टीने घ्यायची असेल तर थोडंफार कमी होऊ शकतं मित्रांनो. तुम्ही एकदा क्वालिटी बघा, एकदम सुपर क्वालिटी आहे. मालवा नाही आली की यावेळेस मालवा?
मालवणी.
नाही का?
मालवा येतील मग पुढच्या हप्त्यात.
ओके मित्रांनो, तुम्हाला कशी क्वालिटी पाहिजे ते कॉल करून नक्की सांगा. बघा, ही क्वालिटी एक नंबर क्वालिटी, कोटाची पण आहे, शिरोईची पण आहे, अजून मालवा, तोतापरी एकदम. जर तुम्हाला पाटा जरूर लागत असली, पाटा जरी लागलं तरी कॉल तर नवीन लागवडीच्या पाटा.
बोकड्या. पिल्ले भेटतील आपल्याकडे.
हा, जर तुम्हाला एक एक चार तीन तीन महिन्याचे किंवा चार चार महिन्याचे पिल्ले जर लागले तर तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकता, जेणेकरून काय होतंय तुम्ही जर
काय गाभण बकरे लागते, गाभण बकरे भेटणार.
तर जर समजा तुम्ही कॉल करून बुकिंग केली तर मग तिथून जसा माल भेटेल तसा खरेदी करता येतो.
दुधाचे बकरे लागन, दुधाचे बकरे भेटणार आपल्याकडे.
हा, दुधाच्या बकऱ्या, गाभण बकऱ्या, तुम्हाला कोणकोणत्या क्वालिटीच्या बकऱ्या लागतात त्यानुसार तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी एकदा बघू शकता. सिल्लोड तालुक्यामध्ये ॲड्रेस पण सांगितलेला आहे आणि तसं स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबर एक दोन दोन तीन मोबाईल नंबर देतोय, दिलेलेच आहे. तर ते एकदा बघा, क्वालिटी बघा मित्रांनो. हा माल किती का पूर्ण किती बकरे आता हे?
150.
150 बकऱ्यांची गाडी आली होती का? 150.
150.
अच्छा, एक हो ना.
50.
तर बघू शकता मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आपलं चॅनल नक्कीच फॉलो करा आणि एकदा सिल्लोड तालुक्यामध्ये भेट द्या. एक नंबर क्वालिटी आपल्याला बाहेर राजस्थान वगैरे कुठं जायची गरज नाही. तुम्हाला वेगवेगळ्या जातीचे आता मालवा, हंसा, तोतापरी, सोजत, कोटा, शिरोई, अजून अजमेरी, गुजरी, अजून एक कोणता आहे तो पाकिस्तानी बकरा, पाकिस्तानी बकरा कोणता आहे तो?
पाकिस्तानी आले नाही ते.
हां.
ते जैसे जैसे माणसानं सांगितले तसं तसं बकरे आपण आणून.
हां, तर तो पाकिस्तानी बोकडा आपण जो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, तो सुद्धा बोकडा तुम्हाला ऑर्डरनुसार उपलब्ध करून जाईल. काय होतं माहिती आहे का, आणायला काही नाही, गाडीमध्ये माल आणू शकतो, पण मग आपल्या इकडे विक्री झाली पाहिजे. विक्रीनुसार तसं विक्री होते तसं माल आणावा लागतो. तुमच्या मागणीनुसार माल उपलब्ध करून दिला जाईल मित्रांनो. तर नक्कीच सिल्लोड तालुक्याला भेट द्या. आज गुरुवार, प्रत्येक गुरुवारी गाडी येत असते आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये. सिल्लोड तालुका काही जास्त लांब नाही, छत्रपती संभाजीनगर, जुने औरंगाबाद. तर बघू शकता क्वालिटी एक नंबर. तर बघा, भेटू परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी.